कशी मी तिला हातान पालवीते, हळदी कुंकाला कुंकाला बोलववीते,
ಏನ್ ಕೊಡ್ಲಿ?
हळदी कुंकाला कुंकाला बोलववीते. म्हणा की का म्हणू एकटीच?
म्हणा की म्हणा म्हणा मागं म्हणा की.
मग एक एक कडवं म्हणा, म्हणजे मग मागं म्हणता डबल दोन तीन कडवे म्हणल्यावर.
बरं. कशी मी
आली आली लक्ष्मी,
लकशी मी चल सोप्या बसूबाई,
चल सोप्या बसूबाई,
घरा जायला जायला री गव नाही,
घरा जायला जायला रीघ नाही,
री घरा जायला जायला री गव नाही.
घरा जायला जायला रीघ नाही.
आली आली लकशी मी,
आली आली लक्ष्मी,
आली सोन्याच्या पाऊलान,
आली सोन्याच्या पाऊलान,
वाडा चढती चढती लवलान,
वडा चढती चढती डौलान,
वाडा चढती चढती लवलान.
वड चढती चढती डौलान.
आली आली लकशी मी,
आली आली लक्ष्मी,
आली पांगळ्या पायाची,
पांगळ्या पायाची,
तुमच्या जन्माला जन्माला जाये वयची,
तुमच्या जन्माला जन्माला जायची,
तुमच्या जन्माला जन्माला जाये वयची.
तुमच्या जन्माला जन्माला जायची.
आली आली लकशी मी,
आली आली लक्ष्मी,
आली तशी जाऊ नको,
आली तशी जाऊ नको,
धरला पालव पालव सोडू नको,
पालव पालव सोडू नको,
धरला पालव पालव सोडू नको.
पालव पालव सोडू नको.
ती पूजा आली का?
देवीचं नाही.
बाद झाले चार पाच मिनिटे.